माझं नाव माणिक शंकर पाटील, राहणार काखे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी जवळजवळ एकोणीसशे नव्वदपासून शेती करतोय. जवळजवळ पस्तीस पस्तीस वर्ष होत आली. आपल्याकडं भात आणि ऊसाची क्षेत्र आहे. दुसरं कुठलं म्हणजे पावसामुळे पीक येतच नाही कुठलं दुसरं असं जास्त पाऊस असल्यामुळं.
अच्छा.
आणि मी ह्या वेळेला ही लागण दहा नोव्हेंबरची आहे आणि ह्यो खोडवा आहे तो डिसेंबरचा आहे.
बरं. व्हरायटी कुठली?
व्हरायटी ही पंधरा झिरो बारा आणि ही निम्मा पंधरा झिरो बारा आणि निम्मा अठरा एकशे एकवीस आहे.
बरं.
पलीकडच्या साईडला आहे तो. तर ह्या दोन्ही पण प- खोडव्याला पण आणि लागणीला पण आपलं ते FIB-SOL कंपनीचं आळवणी घेतलं होतं आणि फवारणी घेतलेली.
बरं.
बाकीचं काय रासायनिक डोस ते काय आमच्या पद्धतीने आम्ही टाकल्यात त्याला.
अच्छा.
पण ही फवारणी आणि आळवणी घेतल्यानं रासायनिक डोस टाकल्यानंतर जी ही त्या म्हणजे काळोखी किंवा काय त्यांच्या फवारणीमुळे आळवणीमुळे आली मला.
अच्छा.
त्यामुळं पिकअप झालं, ऊस लय पिकअप आला.
त्याच्यामुळे पिकअप झालं.
व्हरायटी एक नंबर आहे पंधरा झिरो बारा.
अच्छा.
ही व्हरायटी फुटव्याला जरा कमी आहे, फुटव्याला कमी आहे.
बर.
फुटवा मला वाटतं एक आठ नऊ आठ नऊ येतोय, पण ते तेवढाच राहिला तर काहीच अडचण येत नाही.
बर.
तुम्ही जर नाही लक्ष दिलं तर मग एक पाच सहा पाच सहा फुटवं जर राहिलं तरी पण एक नंबर व्हरायटी.
अच्छा. अच्छा. मग या जाडीला जास्त राहते
जाडीला जास्त ऊस राहतोय आणि वजनाला पण जास्त आहे.
वजनाला.
आणि आपली स्वतःची टोळी आहे, आपला स्वतःचाच ट्रॅक्टर आहे हार्वेस्टिंग करायला.
अच्छा. अच्छा.
त्यामुळं वेळेत तुटणं किंवा काय काय अडचण येत नाही आपणाला. हे फवारण्यासाठी आणि ही आळवणीसाठी वापरले, पण ही कॉस्ट पण लई नाही.
बर.
हे ऊसाची संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. एका कांडीला एक डोळा केली आपण लागणी, एका कांडीला दहा ऊस आहेत. म्हणजे फुटवं बघा कसं आहे आणि जाडी बघा या ऊसाची. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
बर.
दहा नोव्हेंबरची लागण आहे, अकरा कांड्या ऊस आहे. जरा कांड बारकं पडलंय म्हणजे आपल्या रानातच पाणी कमी पडलं आम्हाला उन्हाळ्यात, त्यामुळे कांड बारकं पडलं नाही.
अच्छा.
आता हे पा मागणं कोंबाल्याला हे कसं आलंय बघा कांड, आणि ही जाडी पण बघा.
बरोबर. जाड आलं.
आणि ही आळवणी सोडल्यावर रान लई भुसभुशीत होतं या.
बर.
पाणी पाजाय शिराय म्हणून तर पाय घुसतात घासा असा आहे एवढं म्हणजे आळवणी ताकद आहे त्या.
बर.
आणि जीवाणू पण वाढल्यामुळे ही फुटवं असं निघते
दणकट.
दणकट. अजून टोटरा बघा कसा येईल. त्यामुळं औषध चांगलं आहे, काय विषय नाही एवढा.
बर.
म्हणजे शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे.
बर.
आम्ही काय ब- रानात काय ब- पा- म- आमच्या रानात येणारी पंपवाली औषध मारणारी औषधच नाही म्हणायची त्या पाण्यात, तर काय मारायचं?
हो, कमी आहे.
हा, म्हणजे काय दिसत नव्हतं औषध त्या पाण्यात, काही दिसत नाही.
बरोबर आहे.
मी म्हणणार माझं काय व्हायचं होते, पण माझ्या रानात मारा तुम्ही ही.
ते विरघळून जातं एकदम पाण्यात, त्यामुळे लक्षात
हा विरघळून जाते सगळं पाक, पूर्ण विरघळून जाते, पाण्यात काही कळतच नाही ती.
बरोबर.
बाकीचं कसं काहीतरी मध्ये कुठं पांढरा डाग किंवा काय असं काहीतरी वाटतंय किंवा निळं हिरवं काहीतरी औषध वाटतंय, तसं यात काहीच वाटत नाही.
कलर रंग दिसतोय. बरं. हो.
नुसतं पाणी मारतो काय आपण असं वाटतंय त्यांना.
बरोबर. आता या- हा जो लागण केली आहे, याची विशेष काही सांगू शकता का? ग्रोथ वगैरे कशी आहे?
नाही, ग्रोथ एक नंबर आहे. ते बघा आता मला वाटतंय नोव्हेंबरची लागण आहे, अजून नोव्हेंबरच्या लागणी काय काय जणांची आता भरणीला आली असतील कोणाची तरी, पण आपल्या आळवणीमुळे फवारणीमुळे आपण ला भरणी करून आता दीड दोन महिने झाले.
बर बर. अच्छा, म्हणजे फास्ट ग्रोथ आहे, चांगली ग्रोथ.
फास्ट ग्रो आणि ऊसाची जाडी पण चांगली आहे, ऊसलाही जाडी देतो.
अच्छा.
ह्या प्लॉटला नाही आणि ह्या प्लॉटला म्हणजे सगळ्याच प्लॉटनिशी ऊसाच्या क्षेत्राला मी काय करतोय, आपणाला तर एक आठ दिवसा अगोदर लागवड टाकायची आहे, रासायनिक डोस टाकायचा आहे.
बरोबर. बरोबर.
त्याला मी आपल्या गा मळ्यात आपल्या गावात आपलं गांडूळ खताचे बेड तयार केले चार.
ओके.
आता एक दोन पोती टाकायचं, त्यात एक पोतावून त्यात मिसळायचं असते आणि ते मिसळून शान पोत्यात भरून बांधून शान शेडत ठेवायचं सावलीत लावडी त्या रासायनिक खताबरोबर, आणि ते एक आठ दिवस ठेवायचं आणि परत नेऊन टाकायची काढायचं त्यात
अच्छा. म्हणजे लागवडी बरोबर. अच्छा. म्हणजे अं, गांडूळ खत अधिक रासायनिक खत जेवढं तुम्हाला वावरात द्यायचं ते मिक्स करायचं, पोत्यात बांधायचं आणि आठ दिवस ठेवायचं.
अधिक रासायनिक खत. होय, द्यायचं तेवढं मिक्स करायचं, पोत्यात भरायचं, बांधायचं. आठ ते नऊ दिवस आपल्याला सवय, एक दिवस लांबला तर काही फरक पडत नाही त्याला, पण आठ दिवसात तर ते टाकायचं नाही.
बर बर बर. आणि द्यायची पद्धत सांगा तुम्ही.
द्यायची पद्धत ला खोडवा असेल तर नियमानं घालतोय, पारानं नियम घेऊन शनाचं.
बर. बरोबर बरोबर.
आणि ह्याला टाकायचं तरी एक बाळ भरणीच्या वेळी एक टाकायचं आणि परत भरणीच्या वेळेला असे दोन वेळा ते प्रोसेस करायची.
हां. बर बर.
परत मग काय युरिया वगैरे मी असं वरल्यावरच टाकतोय, ते काही विषय नाही एवढा.
चालेल. अच्छा.
आणि हे टाकल्यानंतर तुमची आळवणी एक पाच ते सहा दिवसांनी घेतोय फेफसालची वय, त्यामुळं ते जर त्या शेणखताचं ते जीवाणू ही तुमची आळवणी, त्यामुळे ती जोरात ग्रीप धरते असं होतंय.
हां. फिप्सॉलच्या प्रोडक्ट. हां. छान. ठीक आहे.
त्यामुळे ती भट्टी लावणं महत्वाची, शेत शेणखताची असू दे किंवा गांडूळ खताची असू दे.
ते तुमचा अनुभव आहे थोडक्यात. किती वर्ष झाले आता भट्टी लावलं?
मी जवळजवळ दहा वर्षाला लावतोय भट्टी लावल्याशिवाय लागणच म्हणजे लागवडच करत नाही बाळभरणीनी मोठ्या भरणीला.
अच्छा. किती क्षेत्र आहे?
हे दोन एकर आहे आणि हे तीन एकर आहे.
बर बर. आणि साधारण आपलं टनेज काय इथे एकरी किती बसतं?
आता सोयाबीन लागण करतोय आपण, त्यामुळं आडसाल काय करतच नाही.
बरोबर.
सोयाबीनचं पीक काढायचं आणि लागण करायची.
बरोबर.
सरासरी पावणे दोन एक ऐंशी आसपास जाते आपलं.
अच्छा.
होय, उगाच काय दोन आणि अडीच टन सांगून ते निघाय पाहिजे नाही आपल्याला.
नाही नाही, असं काही नाही, जे आहे ते सांगायचं.
<laughs> ते आहे ते सांगाय पाहिजे.
<laughs> गणित बसणं महत्वाचं आहे आणि त्याला जे नियोजन करता सारखं सारखं करता आलं पाहिजे.
<laughs> हा, होय होय होय. आता तिकडं केलं ती चार एकर पंधरा झिरो बाराची एक एकर लागण आहे.
अच्छा.
हा, आणि तीन एकर दोनशे पासष्ट केल्या.
बर.
त्यामुळे ही औषध खरोखर शेतकऱ्यांनी वापरावी. लय राहू दे, एका एका शेतकरी एक दहा दहा कोट्या जर वापरून त्याचा रिझल्ट गेला तर तो परत वापरेल पुढं. औ- औषधच चांगले आहे ती. इथं काय म्हणजे बाबा ही घेतलंच पाहिजे आणि एका एक फ्री असला काय उद्योग नाही.
नाही नाही, जे आहे ते आहे.
त्यामुळे ही चालतंय चांगलं आणि शेतकऱ्याला फायद्याचा आहे.
बरोबर.